नाही कोणा झाला काय नाही. हॅलो, काय ग बाई? तो मम्मी ते ते ना मका निंदू राहिले. हा, मी घरी बसेल. काय कधी आज? यायला आता मग तिघ जण येऊ का मी? बरं, मग पाहतो मम्मीला त्यांना विचारून. हा हा, मग दोघीला आणू का? हा, मग एकीला आणलं तर एकीला राग येतो, बरोबर आहे ना? हा, मग दोघीला आणतो मग. बरं बरं, चालेल, येतो येतो. आईला पुरीने आता जेवायला बोलावले मटण खायला, आणि ती म्हणा दोघीला घेऊन या मा आईला मम्मीला त्यांना. आता एकीला न्यावा तर एकीला राग येईल, मग आता दोघीला घेऊन जातो. जाऊ दे मरे, चला तर रानात जातो, त्याला सांगतो पुरीचा फोन आलता.
इथंच जाऊ तू.
ए शांती बकुळे, काय करते?
हा.
मी काय ऐका ना, अगं पुरीचा फोन आलता, पाहुण्याचा पुरीचा, जवायचं त्यांचा.
काय काय आता? काय काय झालं?
ते नाही आपल्याला आमंत्रण दिलं जेवायचं,
अहो, उलट कुठं ते ना आपल्याकडे या का आपण त्यांच्याकडे.
पण ते आता पुरीला तर म्हटलं अरे काल आम्हाला बोलली ती, तुम्हीच या म्हटलं जेवायला.
हा.
पण ते पण नाही दादा तुम्ही या म्हणा, मग मा मम्मीला त्यांना दोघीला घेऊन या म्हणा.
अहो त्या पाहुण्याला सांगायचं आताच लग्न झालंय त्यांचं, काल त्यांच्या डोक्यात.
बरं जाऊ दे, काय नाही, चला आता येऊ जाऊ,
मग उगाच खर्च होतो किती बी.
मग
जाऊ दे, कोण आपण तिघच आहे.
म्हणशील आताच लग्न झालंय, चालले हिच्या अंगावर.
हा ना,
अरे पण आता त्याने का लोकायला बोलायला का आपल्याच पुरीला बोलायला आपल्याला?
त्यांचं कामच सांगायचं.
आपला या असा दोन दोन बायकांचा परपंच आहे तुमचा, काला इरीत नाही त्या तिचे सास सासरे राहते तिकडं.
मग एक तर ते मोठे घरचे लोक आहे, आपल्याकडे नाही गाडी नाही घोडी, जायचं कसं तोंड घेऊन?
हा हा.
जाऊ जाऊ चला, काहीतरी डोकं लाय तुम्ही, चला.
आता काय डोकं लावून बाबा.
बरं आपली सायकल आहे, जाऊ सायकल चला.
सायकल तिघ तिघ कसं जायचं बे?
हा मी घेतो ना तुम्हाला, एक कॅरेज बसेल, एक दांडी बस पुढं.
नाही तर मग काय करू, शांती काढीन गबळ, आपण दोघं जाऊ.
हा नाही काय मग तिला राग येतो, आज चालतं का?
जा मग तुम्ही. नाही नका.
नाही नको नको, शांत चल, नको शांत आहे.
आणि तिला कुठे काय तिघ तिघ कसं जाऊ आपण?
नको रे बाई, तुला माहिती का तिकडून जर आपण जेवण आलो ना, ही रात्री मला लगेच खाऊ कर ठेवू करेल अशी.
मग ते दुसऱ्या वेळेस
हा मला माहिती होती का म्हणती, कारण तिची पोर आहे ती सखी.
हा हा,
मा आता लग्न झालंय तुमच्या संग म्हणून.
पाय आता असं आहे तिच्या मनात आहे का?
अरे मग बरोबर आहे, तू काय बोलती?
आणि माय पोर असती तर मी गेले असते.
हा हा, तू माग बस नाही तर तू पुढे बस दांडीवर, नाही तर मग ती बसेल दांडीवर.
चाल बाईस कुठं बसायचं, चाल मला तरी काय करायचं. चला
हा चल, काय चल सायकल जाऊ चला.
गाड्या नाही गोड्या नाही.
माझा जवायनच बोलायला मग आता काही मटण खायला काय सोडायचं कोणाला?
हा मटण म्हणलं तुम्ही लगेच उधळा ते. चला पटापटा.
मग कारी बाळाची नाही जायचं मग कोणाचे थांब ना, सायकल घेऊ दे ना, तर लगेच निघाली तू.
सायकल कसं जायचं आपण?
आता सायकल येऊ 300 कस काय बसाल हो तुम्ही?
अरे बस तर बरोबर मी
मी पाहिला माणूस पाहिला हा.
बाई माय माळ झाली तेव्हा यांनी मला मागं बसून आणलं होतं या सायकलवर.
हा ती सायकलवर तर बाहेर होती, लगेच आली त्यांच्या माग.
बरं हा पुढच्या दांडव.
दांड्याव नका बाई, तू दांडाला टोचत आहे.
हा म्हणजे बकुळे तू बस ग,
मी नाही बसणार.
नाही
बकोळीला बस
बस, तुला सवय आवर.
नाही मी इथंच बसणार आहे. नाही नाही मला टोचत तो दांडा.
नको ना, मी इडच बसते.
तेव्हा शांती बसली रे बस, तू आई शांती आहे. किती लांब जायचं आपल्या 15 थोडासा दम तर धर त्याच्यावर.
नाही बाई, मला नाही दम, दमच निघत नाही मला.
हा, तू बैस दांडर बैस, मी बसते इथं.
हा?
नाही बाई, माई जागा आहे तिथं.
बाई, हे पाहिले का कशी करते?
आयला तुम्ही ना असं तुम्ही बसा वरून जर कटकटी तुमच्या दांड्यावर बसा वरून कटकट आहे.
हा ऐका, मी काय म्हणते, ही मोठी ना, हिला दांड्यावर तुमच्या बसा.
ए, शांती बाई,
अरे बस ना शांती.
अहो, यांना बसवा ना, ते मोठे आहे ना.
हे बाय, तुला दांडर बस असेल तर आमच्या संग ये, नाही तर राय घरी.
म्हणजे असं कसं काय?
मग
या बाई, मी तुम्हाला सांगून ठेवते, मी तुमच्या दांड्यावर नाही बसणार, मी इकडं माग हा या शिटावर बस.
मग कोणा दांड्या बसेल? नाही, कोणा दांड्या बसेल?
नाही नाही, तिने मी इथं बसणार.
बरं बघ, तू बस घे.
तुम्ही धरा सायकल.
ऐका, तू बस ना पुढं.
नाही, मी नाही बसणार पुढं.
तू कटाळले का बसायला?
हा, मी कायम दांड्यावरच आहे. तुला काय आणलं मग?
हा.
माय जागा इकडं शिटावर उठ.
नाही का? नाही, मी नाही उतरणार.
ए, अरे बा करू बघा.
मी जाऊ का?
या इकडे, ये वय इकडे, वय दांड्यावर.
शांती, अगं बस आगे. अरे गडबड रुतेल 10-15 मिनिटं.
अहो तो दांडाला टोचत हा
आधार बस आवर. तू बस गे.
लय दांडा टोचत हो तुमच्या सायकलचा.
बरं अरे मग आता काय करा आता? टेबल सीट आहे आपण.
बस, चला घ्या मध्ये बसा.
अरे बारा बस होते मा तंगडे वर ना आता ती आली आता.
बसा ना.
बकुळी मस्त शिटावर बसली, मला इकडे दांड्यावर किती टोचत आहे.
या बाबा, नीट बसा बर का.
काय टोचत नाही, बस. हा, आई आई ग, पडले ना.
ओ
कवा
पाय बरं.
यायलाच
सायकल पडली असते आपल्या.
त्या मला सायकल रेटा ना.
मग
ही बाय.
एक कर, आपण ना पाय पाय जाऊ.
हा काय काय
लोटीत नेऊ.
भैया माया सडा कटकट आहे बाई.
नाही, लोटीतच नेऊ बाय.
हा
लय येड्या तुम्ही, अवघड आहे. लय बोज आहे तुमच्या दोघीचा.
कोणाचा?
या बाबा बाबा बाबा.
तुमचा जास्त आहे उलट.
बरं चला, लय बोललात माझ्या नका करू, चला.
हाऊस तर लय दोन दोन बायका करायची.
मग आता काय करते?
आता पायी पायी का जायचं?
अरे जाऊ, आज अर्धा तास जाऊ.
मी बसू का?
आता काय बस नाही ते एक करा, मलाच बसू घेता तुम्ही.
मग मी बसते ना.
का हो? आज मटणाची दुकानं बंद आहे, मम्मी पप्पा बोलवले, आता आपले पिल्ल लहान आहे.
मग आता लहान आहे, मग आता दुकान बंद असलं काय करणार आता?
आता काय करायचं त्याला? त्याला काय वाढायचं त्यांना?
नाही तर मग त्यांना वाटायचं म्हणजे आता काय करू आपण, वाटलं ते आले ते येऊन दे त्यांना.
हा.
नाही ते मिरची ठेचा करू आणि मग मिरची ठेचा मग काय मग आता कुठं चालतं?
अहो, असं कुठं चालते का?
मग आता मग ते एकदा शब्द दिला त्यांना मी का या मामा इकडे बोकडाचं मटण आणू, पण आता दुकान बंद असलं काय करणार? नाही आहे आपले मग कोंबड्या एवढं एवढं पिले ते काय करणार ते?
बाई, मला तरी टेन्शन आलं अहो.
मग जाऊ दे, मग ते आता घेऊ मग मामाला आणि मामीला बोलून मग मिरची ठेचा बिचा करू आपण थोडी, मग लाल मिरची बिरची व्यवस्थित.
जाऊ मग, आज थांबले तर उद्या आणू मग.
बरं पाहू ना मग आता उद्या उघडले तर उद्या आपलं काही.
अरे हो बघा, जीव खाला येड्या तुम्ही मला.
का जायचंय?
तुम्ही आणा ती लोटी, तुम्ही काय घेतली
आईला तुम्ही फक्त महापुरीच्या घरी चला, मग तुम्हाला दाखवतो.
दुसऱ्या गाडीने चला म्हणले तर
हा.
तुमच्या सायकलीमुळे तर पोरीला काही खायला सुद्धा नाही आणलं.
ये. हा
हा ना, काही नाही, महापुरीला काही नाही लागत आहोत.
हा, चालले ते सायकलीवर घेऊन.
चल.
काय म्हणते ते पाहुणे आता ते आले हाता आले.
हा.
आता का पाहुण्याचे डायरेक्ट घरात सायकल नाही तर काय?
मग आता बाहेर लायची का?
अहो, घरात कुठे सायकल?
आपण घरात बाटा खायला बसल्यावर नेली एखाद्या चोरून, मग काय करायचं?
काय ते फॉर्च्युनर लागली तुमची.
हा चाल.
बाई, माझे मम्मी पप्पा आले अहो.
काय तू गोड सायकल बाई.
या मामा, या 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 आहे का?
राम राम राम. या.
बरी का बाई?
बरी आहे, बरी आहे.
या इथून घ्या, सायकल बसून द्या
लाल
बरी आहे, बरी आहे
द्या द्या द्या.
बरं आहे ना?
का? हा, बरं आहे, बरं आहे.
हा, बरं.
बरे बरे.
या काय सांगितलं जीवाच्या आत लागे या दोन्ही सायकल बसल्या, सायकल चालत नाही मला.
अहो, तुम्ही गाडी का घेता आता? सायकल जागा होती का?
गाडी
काय सांगा आता?
तुझ्या बापाला म्हणले फोर व्हीलर घे, आता आमचं कुटुंब मोठं झालंय, दोन दोन बायका आहे, तर मग ते म्हणतं नाही माही जुनी सायकल आहे.
हा बरोबर बरं.
अहो आता एक हिला म्हणलं पुढे बस, हिला म्हणलं पुढे बस दांड्यावर, येत बसा ना दांड्यावर.
अहो बसा ना, म्हणजे
अहो, दांडे.
याला काय
पैप बीट वाकला असतं काय केलं जाऊ दे, मग दुसरी एखादी गाडी
मग तुमच्या दांडा जायचा मोडून
बघा,
गाडीच या ना
आम्ही बसलो.
तो आहे ना बघा जीव खाला भावाला.
एका दिवस.
जाऊ द्या, तुम्ही गाडी घेऊन टाका एक आता.
एखादी गाडी घ्या.
बर दे पैसे असेल तर दे बाई आता तुला लागणार सगळे खर्च होऊन गेले.
हा, बरं बरं चालेल. बरं बरं चालेल.
मग तुम्हाला लग्न तर करावंच लागलं असतं ना.
हा नाही काय मग तू तर कर बाई सांग बरं.
बरं.
हा आता
आता बसा घरी.
हा.
बस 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 होय पाणी बिणी.
कुठं नाही काय नको बस आम्ही रस्त्यानेच
पाणी घेऊन घेता का?
बस बस.
पिऊन आलो.
हा ना.
आले.
हा.
मला काय आणलं खायला?
यायला तर म्हणलं घ्या काय ते पाहिजे या बरं चला आता किती टाइम राहिलाय तुला का
लेकीला काय आणलं काही? हा ना.
तुमच्या आहे ना या सायकलीमुळे ना बाई काहीच
आहे का या?
हा हा, जाऊ दे.
नाही आणता आलं आम्हाला. बसता येईना बिशा कुठं ठेवा ते का?
आम्ही पडलो असतो.
हो.
मग तिला खायला पैसे द्या जाता वेळ जरा.
हा.
हा देऊ ना मग.
हा.
हा.
आता आज थांबता ना तुम्ही?
मुक्कामी.
हा.
हा, राहू दे मग, थांबा.
अहो काय झालं तुम्हाला बोलवलं नेमकं मटणा दुकान बंद आहे गावात.
हा ना.
हा?
मटणा दुकान बंद येतं.
बाई, अरे देवा.
अरे बाई माझा तो काल असे मग आम्हाला फोन करून सांगितलं मग आम्ही रस्त्याने माग गेला असतो ना.
ते माझ्या कोंबड्या येतात, ते पिल्ले
हा.
कोंबड्या आता ते म्हणा कोंबड्या फार छोटे छोटे पिल्ले ते.
लहान लहान येतं, ते नाही कापता येत अहो.
नाही जाऊ दे, ठेचा करायला लागतो तिला मग थोड्या वेळ.
काय
ठेसा.
ठेचा.
ठेचा करायला लागतो मग.
खा.
हो, ठेचा करू आहे की नाही?
खा ठेसा.
ठेसा?
हा.
मग आता काय करता आता?
बरं चला आता काय पुरीच्या घरी काय मग आता काही ठेसा खाला ना तरी सांगता येईल आपल्याला लोकांना का आम्ही.
नसल्यावर काय करते मग आता? हा मग. एवढं मग एवढं पण तुम्हाला कोणतरी शेंगोळे करायला लागली गेल्या मग. चालेल ना?
बर बर जावाई काय करा कुळदे शेवळे मला आवडत आहे तुम्ही शेवळे करा.
बरं बरं. बरं बरं करायला लागतो.
आणि घरी गेला मुळ्यात उठन मग त्याचं काय?
बरं बरं ए. नाही.
अरे हा ते आहे ना.
हो ये मग.
जावाय बापू, तुम्हाला माहिती ना तुमच्या मामाचं उठत आहे मुळ्यात.
हा. हा मग तेच ना मग.
हा, मग शेंगुळे नकाच.
हा. मग काय आता काय आणा?
वाटलं तर थोडस पिठलं हलवा.
बरं बरं बरं.
पिठलं हालू का?
हा बाई
पिठलं.
हा.
पिठलं काल केलं बरं बरं.
पिठलं कर आणि बाजरीच्या भाकरी कर दोन चार.
हा हा
चालेल. त्रास होता असं. मग झिंगे झिंगे बिंगे आणू झिंगे बोंबील.
झिंगे बोंबील येत.
चालते का चालते का?
आहे का ठीक आहे बाबी
हा.
मग आहे ना, आहे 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 आहे.
मग कर ते कर. हा.
अहो झिंग्यानं तुमचा दमा उसळला होता.
केव्हा?
ए
तुम्हाला किती प्रॉब्लेम आहे हो?
खायला खाते ते झिंगे.
काय करू जाऊ तुम्हाला आल्यावर?
जावे, ए
अरे आता काय करावं?
ऐ.
जावे बापू, झिंग्या करा, आम्हाला आवडत.
बरं बरं चला काय
मग माझ्या
फक्त ही.
झिंगे काय मग.
बापाला
त्यांना नको देऊ, त्यांचा दमा उसळतो.
हा.
हो.
मग
अरे मग मामा.
आम्ही दोघे खाऊ.
बघा हे का उपाशी राहते का?
आम्ही खाऊ.
अरे या दाब्या पाहिजे या मुळ्या पाय अरे तुम्ही मला बाहेर उपाशी बाहेर राहिल्या.
चालत नाही.
जाऊ दे.
माझे बाप चालत चालत आले.
मग एवढं लाव.
काय नाही होत त्यांना. अजून चार चार बायका करीन ते.
हो.
हा.
काय मामा पाहू.
खायला आता अवघड केलं बघ.
मग.
या आजार बरोबर ना तो आई ना ते ना मला उपाशी मारू राहिल्या बाहेर वाळून गेलो पाय.
तुम्हाला लय होत होता दोन दोन बायका काच्या घ्या.
मग बर.
आता काय कर.
मग कर मामा त्याला आपण प्लेट भरून दाखवून आणतो.
बरोबर चल.
चल मामा.
हा चला.
काही लाईन अप करू बर का राडा पांगू नको.
चल उठा.
हा.
आमच्या पुरते झिंगे कर दोघे पुरते
उठा हळूहळू. हा. चल.
हा.
आणि त्यांचं पिठलं खातील.
पिठलंच कर.
उठा मामा.
चला काय चला ना.
मामाला उठवलं बा.
अहो जावई एवढ्या रोडवर लोटीत आणले काय सांगा मी पायी पायी आणि सायकल बसून पोल्ट्री काय केलं मग काय कोंबड्या आहेत मध्ये मग अंडे असतील मग अंडे आणून
हा काय बरं तुम्ही. बरं बरं. हा बरं चला तेवढं. कोंबडी आहे मध्ये. चला
अहो पिल्ले येत
आपण.
चला.
छोटे छोटे.
पिल्ला या थांबा पाहू आता.
पिल्ले.
अहो पिल्ले येत.
मोठे मोठे जायचं घेऊन जा.
चला.
काय पस्तावा झाला भाऊ.
चला चला.
तुम्हाला येऊन जाऊन अंडे खायचं मटण खायचं पडत.
काय
खाय पाय तर कुठं जाईना बाबा.
अरे तुला तर माहिती ना शांती आग मला किती आवडते अंडे.
आवडत त्या जाऊन द्या.
या मटणा पाय ना अंड्या पाय फार कुठं जाशाल तुम्ही.
हा.
तुमच्या मामे ना जावई लय अवघड आहे पण आता मी म्हणून नांदवले या.
हा हा. हम्म. नाही जाऊ द्या.
ठीक आहे काय पोल्ट्री?
हा आहे का पुढं प्लॉट?
लय लांब आहे हो जावई तुमचं.
मग ते काय
हा.
हा लय लांब आहे
भरपूर लांब आहे ना. हा.
काय?
लांब पोल्ट्री फॉर्म भरपूर
पोल्ट्री फार्म.
हा हा.
मोठं असतं माझे ते. लांब म्हणजे काय ते नाही लांब हे असं.
बाई, काय हो? काय वाटत ग.
हा ना लय लाल आहे हो मध्ये.
हे मला असं वाटतं ते.
हा ना मामा पा किती लाल झाले.
ते आता ते एक लाख रुपये भेटत आपल्या
महिन्याला का?
महिन्याला 1 लाख.
महिन्याला.
अरे यायला काय काय घालते तुम्ही खायला?
बापरे, चांगलं आहे मग हा.
मग आता हे काय खाद्य आणून टाकेल तिकडे आता.
अहो त्यांचं खाते
तुम्ही दोघंच काय, तुम्ही
हा,
राहते ते.
दोघंच करताय ना?
आम्ही दोघंच, आम्ही दोघंच. आता आता 25 म्हणजे 25-30 गोण्या आणल्या आता खाते.
ए चांगले पाय पुरीचे आपले. अरे
आमच्या माणसाला असं ना सांग, फक्त खायचं सांगा.
माणसं नाही नाही,
हा.
कुठं काय आहे, कुठं काय आहे.
पाय पुरी तुम्ही म्हणा ना पुरीचं वाटोळ झालं आपल्या, मला नाव ठेवतात तुम्ही तुझी.
हे काय आता मका बी हे काय मका बी काय
हा?
तिकडं मक्का पण आहे.
मका तुमची आहे काही बाया शेतीवाडी मस्त आहे हो.
व्यवस्थित आता काय करणार नाही.
माल पाणी कसं राहत तुला माहिती ना? मी पुरीचं कल्याणच केलं.
हा हा.
हा मग
तुम्ही कल्याणच केलं पण पुरीच आहे ना, म्हणून आनंद झाला.
चला आता घरी चला, झाला असेल स्वयंपाक, चला बरं.
चला चला.
हा.
लय भारी काम केलं पाहुण्यानं, पाय बरं असा जावाय लागतो, नाही तर हाय लोकाही जावाई.
अहो जावाई चांगला आहे म्हणून आपल्याला इतकं आनंदात आहे माहितीये का मग.
हा मग बुट सुद्धा काढतो की जावाई, पाय बरं.
अहो पाहुणा पाहुणा मोठ्या कामाला आहे.
नाही नाही हा ना बाय.
हं?
पाहिलं का?
हा आलं बाई पाहून.
हा पाय.
बाई लय मोठं आहे तो हा.
हा खरंच लय लय लांबवलं पाहुण्या ना,
शेतीवाडी शेतीवाडी पोल्ट्री.
मग
लय लांबवलं. मी लग्न मला पास नव्हतं पण म्हटलं नशीब म्हणून आपण पोर देऊन टाकलं ती, पण मग लग्न झालं चांगलं लांबवलं.
हा.
मग
पोल्ट्री फार्म ते.
ही तुमचे पोर दळायला गावाला जावं लागायचं लांब म्हणे येऊन एक अर्धा किलोमीटर.
हा
मग मग या ना मग ठीक आहे
शेती घेते का लगेच?
गिरणी आणली.
आपलं बाई बाहेर काय जायचं नाही लोकांच्या घरी, आपलं आपलं घरात ते बरं मग घरातच घातलं.
गिरणी घेते. नाही नाही बरोबर, घराच्या घरातच करायचं.
माझ्या
बरं मग
25,000 रुपये घेतले, 25,000 घेतले,
बापाने चांगलं केलं बाई.
हा ना चांगलं
हा.
25,000 घेतले.
माझ्या बापाने. चला जेवायला.
झालंय का?
हा स्वयंपाक झाला ना.
स्वयंपाक झाला.
चाल चाल. पाय माही पोर किती हुशार आहे आणि तुम्हाला आवरायची नाही माही पोर आता.
हा.
हा उपास काय आपण
अहो, पोर कोणाची? हम्म.
आता याला म्हणजे इकडे यायची बापा.
लय मोठं
बाई ती काढा ना तोंडात.
अहो पाहुणे ते औषधाच्या बाटल्या तर बाहेर ठेवायच्या ना तुम्ही.
अहो. I, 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 देवा.
लय भारी भाजी केली ग.
चांगलं झालं ना?
बाई,
छान झालं.
मस्त एकदम.
लग्नाच्या आधी तिला काही येत होतं का?
लय बाई काही येत नव्हतं बाई,
हा?
जाऊ दे शांती,
पाहुण्यांना चालू शिकलो.
हा?
लय जेवण. अरे घरी एवढं जेवत होतो का?
अहो मी तुम्ही दोनच, अहो, मी चार खाले.
अरे दोन बाजरीच्या भाकर खाली बा. हा ते तू हायचं चालू
हा, हा.
घरी जेवत नाही
खाऊ वादळाची वाढती.
मग घरी घरी भाजीच लय भारी केली.
तिला, घरी गोड नाही लागत.
थांब रे पुरी कर.
हा राहू का
हा
हा
दोन चार दिवस?
घरी काम कोण करीन?
ए राहू दे 2-3 दिवस.
ए तुला लाज वाटते काही?
हो.
जवाय दारात राहती.
मग त्याला काय करायचं?
आता राहू द्या ना, राहू द्या ना.
घरी ए नका. नाही नाही तू चाल, नको ते करू.
जवळ म्हणजे आपल्या पोरासारखा राहतो. सांगतो ना.
बघा ना तुम्ही सगळे सगळेजण राहा,
हा
हा.
2-3 दिवस सगळेजण राहा.
ए बाई काय आला?
बस राहू द्या ना शांतीला, राहू द्या एक दोन दिवस,
राहू द्या मला.
मग गाड्या कोण बसाय पुढे?
राहू द्या ना तिला, मी येते.
अरे काय आलं ती घरी
हो
टोपी नीट कर.
काम किती आहे?
हो.
बस चाल बाई शांती,
अहो दादा तुम्ही वाढू नका.
नाही नाही तू गपचूप बस बाई.
शांती चाल.
फॉर्च्युनर घ्या तुमची.
हा
काय बिगर जीव नाही लागत त्यांचा.
बाई बाप्पा तुमची फॉर्च्युनर लय
नाही नाही मला राहतच आहे दोन.
शांत चाल नको यायला.
छान आहे हो.
मला आहे ना तू नसती ना तर घरात करमत नाही का?
आहे ना बा कोणी.
नाही नाही.
तुमची फॉर्च्युनर लय भारी बरं.
हा दे दे.
हा.
आपल्या बाकीची खाऊन पा.
तिला लय आवडत आहे बकुळीला तिला.
बाई लय चवदार आहे.
एखादी कोंबडी टाकून दे ना इथे.
ए खोबडी
अहो तिला आणि अगं अजून
तो बापाला आवड.
अगं ते बारीक आहे.
हा.
माझ्या बापाला खाऊ घालेल ना मोठं झाल्यावर.
लय या.
आवरा गाडा काढा गाडी आपली.
या शांतीला पुढे द्यावा का नाही? आज चव भारी ती चव.
तुमची गाडी
काय चव घातली
मला कोंबडी कोंबडी दे एखादी.
मग आता लेक आहे आपली मागितलं काय
चला नीट ती पिशी घे.
बाई अगं काला वज देती
अरे राव जरा खा ना, बुजून खा ना, नाही तर उकडून खा मीठ पाण्यात.
आमची एक ते गाडी अशी.
चालेल.
तुम्हाला लय देती पोर तर परत तुम्हाला घेवत नाही ना हो.
त्या बाबाला काय तुम्हाला काय ते फॉर्च्युनर वाटते का काय?
हा.
अशी आप घाल त्या माणसाची.
चला आता पुढे गेल्या बसून घेतो तुम्हाला. आता येईल नका बस पाहुणे देते.
हा.
अहो बसा ना.
नाही नका, येऊ का बाई?
हा या.
चल. अगं तर काय केला होता? पैसे दिले का पुरीला?
हा. हा दिले दिले.
दिले ना, 500 रुपये दिले.
दिले ना?
हा दिले दिले. कोंबडा मोठं झालं, बोलवतो तुम्हाला.
हा हा.
हा.
हा हा.
नाही आता नको बोल बाई.
अहो.
मा मागले काम राहते, नको मला.
चला.
येते बायका बस तुम्ही दांड्यावर. माझं साधन नाही आणायला परत.